तर याच्यामध्ये महाविकास आघाडीची जिथं जिथं घटक पक्षांची जिथं कुठं ताकद आहे तिथं सहयोगी पक्षाला बरोबर घेऊन आमचा व्यवस्थित समन्वय अख्ख्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी चालू आहे. की लाडक्या बहिणीचे पैसे देण्याकरता दोन महिने निवडणूक लांबवल्याचं माझं मत आहे. त्यामध्ये काळजीपूर्वक कुठं बोगस मतदान होणार नाही याची आम्हाला त्या ठिकाणी काळजी घ्यावी लागणार. महाविकास आघाडीला चांगलं यश नगर जिल्ह्यामध्ये नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये मिळेल.
निवडणूक आयोगाने राज्यातील नगरपालिका, नगरपंचायत तसेच नगर परिषदांच्या निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर केलाय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या अगोदर नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर केल्याने विरोधकांमधून आता टीका सुरू झाली आहे. तर निवडणूक आयोगाकडे अनेकांनी तक्रारी केल्या, मोर्चे, आंदोलने केली, परंतु ते दखल घ्यायला तयार नाही. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये कुठेही बोगस मतदान होणार नाही याची काळजी घ्यावी लागणार असल्याचे मत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी मांडले. शेवटी तारखा घोषित केल्यामुळे निवडणुका ते घेतीलच. विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार याद्यांचा घोळ पाहायला मिळाला. अनेकांची नावे दुबार, काही मतदारांची नावे दोन मतदारसंघात अशी वीस ते पंचवीस हजारापर्यंत नावांचे फेरफार झाल्याचे पाहायला मिळते. निवडणूक आयोगाकडे अनेकांनी तक्रारी, मोर्चे केली, परंतु ते दखल घ्यायला तयार नाहीत. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये कुठेही बोगस मतदान होणार नाही याची काळजी आम्हालाच घ्यावी लागणार असल्याचे त्यांनी म्हटलंय.
नाही, आता शेवटी आता त्यांनी घोषित केल्या त्यामुळे आता त्या निवडणुका घेणारच. आपण बघितलं असेल की विधानसभा निवडणुकीमध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती मतदार यादीमध्ये खूप मोठे फेरफार असतील, इकडची नावं तिकडं, दुबार मतं, दोन दोन मतदारसंघात मतं, प्रत्येक मतदारसंघात खरं आम्ही आता माहिती गेलो वीस पंचवीस हजारापर्यंत अशा फेरफार त्या ठिकाणी झालेले आहेत. पण मात्र आता शेवटी निवडणूक आयोग आम्ही सर्वांनी कितीतरी तक्रारी केल्या, मोर्चे काढले, पण ते काय दखल घ्यायला तयार नाहीत. पण विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आता नाही, आता ही नगरपालिकेची निवडणूक आता अशीच ह्याच्यामध्ये घ्यावी लागणार आहे. त्यामध्ये काळजीपूर्वक कुठं बोगस मतदान होणार नाही याची आम्हाला त्या ठिकाणी आता काळजी घ्यावी लागणार आहे. कसं आहे, आता त्यांच्या डोक्यात काय येईल, कधी येईल, आता म्हणजे मागच्या विधानसभेची निवडणूक तर माझं स्पष्ट मत आहे की लाडक्या बहिणीचे पैसे देण्याकरता दोन महिने निवडणूक लांबवल्याचं माझं मत आहे. म्हणजे हे काय स्वतःचं अपयश झाकण्याकरता काही करू शकतील असं लोकांचा समज त्या ठिकाणी झालेला आहे. तर याच्यामध्ये महाविकास आघाडीची जिथं जिथं घटक पक्षांची जिथं कुठं ताकद आहे तिथं सहयोगी पक्षाला बरोबर घेऊन आमचा व्यवस्थित समन्वय अख्ख्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी चालू आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पक्षाची ताकद आहे त्या पक्षाला प्रमुख पक्ष आणि बाकीच्यांना बरोबर घेऊन आम्ही, मला खात्री आहे की महाविकास आघाडीला चांगलं यश नगर जिल्ह्यामध्ये नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये मिळेल.